दूध घालून टाक ते. मग ह्या चोरायला. आता दुधाचं चहा होईल. चहाची पात टाकली, मग कोरा चहा केला मस्त. झाला. सुंदर का? हा. दूध आता गॅलरीतली. डबल
तर मित्रांनो, सकाळपासून आमच्या कोकणात पाऊस पडता, खूप जोरदार तुफान पाऊस पडलो आता आणि सर्वत्र पाणीच पाणी झालेला असा. आणि पहिल्या पावसामध्ये बघा, हे माझी मोडकी छत्री मी बाहेर काढलंय. आता छत्रे खय ते शोधू हे सगळे. तुमका दाखवतोय मी नजारो सगळं. पावसामुळे किती सुंदर वातावरण झालेलं असं आता. अजूनही पाऊस पडता बघा, तुफान एकदम. आणि पहिल्या पावसामुळे किती हिरवळ पण झाली आहे बघा, सुंदर हिरवळ, मस्त नजारो. आणि बघा ओहळाचा, सॉरी, गटराचाच पाणी आहे, ओहळाचा नाही. पावसामुळे बघा केदो मोठो बेडूक बाहेर पडलो. डराव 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 असो हा बघा. ही आमची विहीर असा, आता हिका पाणी पूर्णपणे गढूळ झाला असताला बघा.
खूप गरम हे होता, 35-36 डिग्री सेल्सिअस तापमान होता वेंगुर्ल्यामध्ये. आता पावसामुळे मस्त वातावरण झालेलं असा, थोडंसं थंड वातावरण झाला. असंच पाऊस पडत राहावा ह्यो. चिखलाचं पाणी बघत खूप मजा येतात. लहानपणी आम्ही मस्त या चिखलामध्ये हुंदडायचो, नाचायचो, बागडायचो, एकमेकावर चिखल उडवायचो. आता आजकालची मुलं ह्या काय खेळताना काही दिसत नाही चिखलामध्ये. बघा, अगदी भारी वातावरण झालं. इथून एक मी दाखवतोय, आमच्या इकडे हे सुंदर ही हिरवळ आणि जंगल असा. तर पहिल्या पावसामुळेच आमचा जंगल किती सुंदर दिसायला लागला बघा. एक इकडे चक्कर मारून येऊया. बघा, भारी ना? असं वाटत पण नाही की आत्ता जस्ट उन्हाळा गेलो म्हणून. पहिल्याच पावसामध्ये बघा किती सुंदर वातावरण झालं इकडे. या ठिकाणी बघा, मे फ्लॉवर असत, मस्त फुलली आहेत बघा मे फ्लॉवर. भारी ना? विचार करा, ह्या पहिल्या पावसामध्येच जर आमची वाघेरीवाडी एवढी सुंदर दिसतात, तर आता पावसानंतर काय होतला बघा, किती सुंदर हिरवळ होतली या ठिकाणी. ह्या आमचा स्वर्गसुख असा. म्हणान सांगते तुमका, ह्या कोकणात या, नक्की कोकण फिराक या. झाडं लावा, झाडांमुळे आपण खरोखर शक्तिवर्धक बनतो. गरमीपासून आपण वाचतो गरमीपासून. बघा किती भारी वातावरण झालं.
जंगलतोड वगैरे ही आताच थांबाक होई. जंगलतोड झाली तर बापरे, काय होईल या निसर्गाचा पुढे माहिती नाही. त्या ठिकाणी आमची एक मोठी काकी असा, ती तुमका दाखवतोय. घरी असा काय बघूया. मुंबईसून इली बिचारी, एकटीच असता घराकडे. नाही असं वाटतं काय, गेली काकी. मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे मानकूरचे आंबे असत. अजूनही लोकांनी आंबे काढूक नाही असत. बघा किती लागलेत बघा आंबे. मानकूरचे आंबे हे तसे लेटच लागतात. चविष्ट आंबा असता खूप खाण्यासाठी. तुम्ही जर मानकूर आंबे खाल्लात तर हापूस आंबे खावचा नाही, एवढी सुंदर टेस्ट असतं त्याची. चला, आता रिटर्न परत जाऊया घरी. तिकडचो काही नजारो दिसलो तो तुमका मी दाखवतोय, पावसामुळे काय वातावरण झाला. पावसामुळे बघा, मस्तपैकी धुक्या पण जमा झाला जंगलामध्ये. पहिल्या पावसाची मजा काही वेगळीच असते ना. बऱ्याच ठिकाणी विदर्भ, लातूर, मराठवाडा या ठिकाणी पाऊस पडणार नाही. खानदेशात तर केव्हा तरी एक दोन वेळाच पाऊस पडता. पण आम्ही बघा हे किती सुखी असो कोकणामध्ये. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही क्लायमेट्स अगदी सुरळीत असत आमच्या कोकणामध्ये. आणि बाकी ठिकाणी एवढी गरमी असत, कारण त्या ठिकाणी झाडच नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी असत. म्हणून आम्ही सगळ्यांना सांगत असतो, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. बघा, पावसामुळे किती पाणी, मस्त पाणी येतं गदूळ.
हा माझा घर आणि या ठिकाणी तो एक खाली जाणाऱ्या रस्त्याचा नजारा दाखवतोय तुमका मी. बघा किती सुंदर वातावरण झालं आहे. भारी आहे ना हिरवा. चला जाऊया आता घरी.